नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर संक्रांत जवळ आली, आपण तिळाच्या वड्या बनवूया. एकदम खमंग आणि खुसखुशीत. बघू शकता तुम्ही, सहज तुटते आणि छान खुसखुशीत अशी आपली ही तिळाची वडी तयार झाली. आज आपण थोडासा गुळाचा पाक करून बनवणार आहोत वेगळ्या पद्धतीने आणि पटकन होणारी वडी आहे ही. अर्धी वाटी शेंगादाणे घेतले मी. मंद गॅसवरती छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. सहज आपली सालं निघाली पाहिजे शेंगादाण्याची. त्यानंतर कमी गॅसवरती मी तीळ भाजून घेतले. छान तडतड होईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आपल्याला. हे मी गावरान तीळ घेतलेले आहे आणि दोन्ही पण एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं. थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर मिक्सरमधून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. खूप जाडसर नाही ठेवायचं आपल्याला, थोडंसं रवाळ असं ठेवायचं. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते मी. एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगादाणे घेतले. त्यासाठी एक वाटी गूळ घेतला. प्रमाण एकच वाटीचं ठेवायचं. थोडं 2 चमचे पाणी घातलं आणि मंद गॅसवरती छान गुळाचा पाक करून घ्यायचा आपल्याला. तुम्हाला जर लवकर वडी हवी असेल तर थोडंसं पाण्यात टाकून बघायचं गोळी होते का असं, किंवा याच्या आधी थोडंसं फेस आला तेव्हा पण टाकलं तरी हे मिश्रण तरी छान वडी होते. गोळी तयार झाली आपली. खूप कडक गोळी नाही करायची, थोडी हलकीशी अशी हाताला चिकटली पाहिजे अशी. आता आपण हे जे मिक्सरमधून जे मिश्रण काढलं होतं शेंगादाणे आणि तीळ, ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आणि एकसारखं छान सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे घातले मी बारीक केलेले. छान गोळा तयार झाला, बघू शकता. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटला मी आधीच तेल लावून ठेवलं होतं. तेल किंवा तूप काही पण तुमच्या आवडीनुसार लावू शकता. आणि छान एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं मिश्रण सगळं. आणि थोडंसं हे उलथाण्याच्या साहाय्याने आधी थोडं पसरवून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं वाटीला तेल लावून मग छान प्लेन करून घ्यायचं. आणि पटकन गरम आहे तोपर्यंत छान पटपट पसरवून घ्यायचं व्यवस्थित. आता आपलं हे मिश्रण आपण थोडंसं गोळी बंद पाक केल्यामुळं पटकन आपली ही वडी तयार झाली. म्हणजे खूप वेळ ठेवायची गरज नाही आपल्याला हे मिश्रण. थोडासा गूळ विरघळून घ्यायचा पाण्यामध्ये. त्यानंतर 1 मिनिटभर छान उकळू द्यायचा आणि म्हणजे आपल्याला पाण्यामध्ये चेक करायची गरज नाही. छान गुळ पाणी छान बबल्स आले की हे मिश्रण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. फरक एवढाच होते की थोडं वडी पडायला वेळ लागते 1 तासभर. आणि थोडंसं आपण हात पाण्यात टाकून बघितलं, थोडीशी एका जागी जर आपला हे पाक तयार झाला तर ती वडी लवकर तयार होते अर्ध्या तासामध्ये. फरक फक्त एवढाच आहे. तर छान खमंग आणि खुसखुशीत आपली ही तिळाची वडी तयार झाली, बघू शकता.
झटपट होणारा पदार्थ आहे. संक्रांती विशेष आपण हे तिळाची वडी बनवलेली आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.